कल्याणमध्ये आचार्य अत्रे रंगमंदिरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एक सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी खासदार श्रीकांत शिंदे सुद्धा उपस्थित होते. श्रीकांत शिंदेंनी या कार्यक्रमामध्ये संबोधित करताना विविध मुद्द्यांना हात घातला. मविआनं लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान फेक नरेटिव्ह पसरवलं, ते आम्ही पुसू शकलो नाही. तसेच मराठी माणूस हा बाळासाहेबांच्या शिवसेनेसोबत असून शिवसेनेला झालेल्या एकूण एकोणीस टक्के मतदानापैकी चौदा पूर्णांक पन्नास टक्के मतदान हे धनुष्यबाणाला म्हणजे आमच्या खऱ्या शिवसेनेला झालंय. तर शेवटी नाव न घेता आदित्य ठाकरेंना टोला लगावताना पुढच्या वेळी ते वरळी मतदारसंघामधून उभं न राहता दुसरा मतदारसंघ शोधतायत का ते पाहावं लागेल असंही म्हटलंय.
लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून आणि ते फ फेक नरेटिव्ह जे आहे ते आम्ही पुसू शकलो नाही. लोकांना जे आहे खोटं बोला पण रेटून बोला, जोर जोरात खोटं बोललं रोज तर लोकांना ते खरं वाटायला लागतं. अशीच परिस्थिती जी आहे ही काही विशिष्ट समाजाला घेऊन, काही जातींना घेऊन जे आहे हे त्यांनी केलं. संविधान खतरे में है, संविधान जे आहे बचाव, या सगळ्या खोट्या गोष्टी ज्या आहे लोकांपर्यंत पसरवल्या, लोकांपर्यंत घेऊन गेल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून जे आहे हे मतदान जे आहे, इकट्ठा मतदान जे आहे हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं. वाटतं त्यांना जे वाटत होतं की मराठी माणूस जो आहे तो आमच्या त्यांच्याबरोबर आहे, पण मराठी माणूस जो आहे तो खऱ्या अर्थाने जो आहे शिवसेनेच्या बाजूने, धनुष्यबाणाच्या बाजूने जो आहे हा बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी ते जे आहे मतपेटीतून जे आहे दाखवून दिलं. आणि म्हणूनच एकोणीस टक्के जो वोट शेअर आहे, जे मतदान शिवसेनेला पडायचं त्याच्यातून साडे चौदा टक्के जे आहे मतदान जे आहे खऱ्या शिवसेनेला, धनुष्यबाणाला इथे पडलेलं आहे. पुढच्या वेळेस वरळीमध्ये ते उभं राहतात का नाही तोच एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. का दुसरा मतदारसंघ शोधतात घाबरून.